नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील एका महत्त्वाच्या आणि पौराणिक महत्त्व असलेल्या मंदिराविषयी माहिती घेणार आहोत. ते मंदिर म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लासूर गावात शिवना नदीच्या काठावर वसलेल्या श्री दाक्षायणी देवीचं भव्य असं मंदिर. हे मंदिर लासूर गावाचे आराध्य दैवत आहे आणि वैजापूर तालुक्याचे ग्रामदैवत म्हणून ओळखलं जाते. छानसं असं हे मंदिर आहे. छत्रपती संभाजीनगर लासूर गाव शिवना नदीच्या निसर्गरम्य काठावर वसलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरपासून साधारण एक 40 ते 45 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. रेल्वेने येणाऱ्या भक्तांसाठी लासूर स्टेशनवर उतरून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर, वैजापूर आणि गंगापूर इथून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर आणि वेरूळ आणि खुलताबाद ही धार्मिक स्थळे जवळ आहे. असे सुंदर लासूर मंदिराचं प्रवेशद्वार आहे. भव्य अशी दीपमाळ पण इथे, भव्य दीपमाळ आहे, भव्य. आणि मी तुम्हाला दाक्षायणी देवीची एक पौराणिक कथा पण सांगणार आहे. दाक्षायणी देवी ही दक्ष प्रजापतीची कन्या आणि भगवान शंकराची पहिली पत्नी सती हिचा अवतार आहे. पौराणिक कथेनुसार दक्ष प्रजापतीने एक मोठ्या यज्ञाचे आयोजन केले, परंतु त्यांनी भगवान महादेवाला म्हणजे शंकराला आपलं आमंत्रण दिलं नाही. आमंत्रण नसतानाही सती पित्याच्या यज्ञात सहभागी होण्यासाठी गेली. तिथे दक्षाने भगवान शंकराचा अपमान केला व पतीचा अपमान सहन न झाल्याने सतीने यज्ञकुंडात उडी घेऊन स्वतःचा देहत्याग केला. आणि सतीच्या मृत्यूनंतर भगवान शंकराचा प्रचंड तांडव केला आणि त्यांचा देह खांद्यावर घेऊन त्रैलोक्यभर फिरू लागले. आणि भगवान विष्णूने सुदर्शन चक्राने सतीचे जवळजवळ 51 देहाचे तुकडे केले, जे पृथ्वीवर 51 शक्तिपीठ म्हणून स्थापित आहे. लासूर देवीचं हे छान असं हे प्रवेशद्वार आणि ही सुंदर अशी लासूर देवीची छानशी अशी मूर्ती आणि मन अगदी प्रसन्न होऊन जातं दर्शन घेऊन. आणि 51 तुकडे केल्यानंतर शक्तिपीठे म्हणून प्रस्थापित झाले. आणि लासूर येथील दाक्षायणी देवीचे प्रगटनाविषयी अशी आख्यायिका आहे. सतीनं देहत्याग केल्यानंतर ती लासूर गावामध्ये पुन्हा प्रगट झाली. या मंदिराची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे पुत्र कामेष्टी यज्ञाची प्रथा आजही आहे. असे मानले जाते की ज्या दाम्पत्यांना संतती हवी असते तिथे या यज्ञाच्या अंगारा कपाळावर लावल्यावर त्यांची इच्छा अशी पूर्ण होते. त्यामुळे इथे भाविक गजबजलेले असतात. आणि या मंदिर परिसरात छान असं हे महादेवाचं पण मंदिर आहे, हेमाडपंथी बांधकाम आहे आणि कोरीव असे छानसं असं हे नक्षीकाम असलेलं हेमाडपंथी महादेवाचं मंदिर. बाकीचा मी मंदिर परिसर सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही समोरच अशी दीपमाळ, हा मंदिर परिसर.
आणि भव्य असा निसर्गरम्य वातावरणात असलेला मंदिर परिसर आहे. आणि बाजूलाच छान अशी ही शिवना नदी आहे. पात्र मोठं आहे शिवना नदीचं आणि शिवना नदीच्या पलीकडच्या साईडला लासूर गाव वसलेलं आहे आणि हे मंदिर लासूर गावच्या शिवना नदीच्या अलीकडे आहे. छान असं भव्य मंदिर आहे, तुम्ही बघायला येऊ शकता. आता मी मंदिर परिसरामध्ये पुन्हा जाणार आहे. थोडं माझं एका ठिकाणचं शूट करणं राहिलं होतं, त्यामुळे मी मंदिराच्या आत पुन्हा प्रवेश करणार आहे. तर मंदिराची जी देवीची मूर्ती आहे ती प्रसन्न आहे, एकदम छान. डोक्यावर तिचं चांदीचा मुकुट वगैरे आहे, अंगभर दागिने नटलेले आहे. मंदिराचं पूर्वीचं हे बांधकाम आहे ना, हेमाडपंथी मंदिरच होतं, पण बांधकामाचं काही थोडं बदल करण्यात आलेले आहे. आणि सिंह आणि कासवाची पण मूर्ती आहे इथे. आणि नवसाला पावणारी देवी, ही देवी नवसाला पावणारी म्हणून प्रसिद्ध आहे, त्यामुळे देशभरातून भाविक इथे दर्शनाकरता येतात. बघून घ्या, छान अशी ही देवीची मूर्ती बघून घ्या, चांदीचा टोप वगैरे देवीच्या याच्यावर. आणि वैजापूर तालुक्यातील बरेचसे भाविक भक्तिभावाने इथे दर्शनाकरता वगैरे येतात. इथलची प्रथा अशी की नववधू विवाहानंतर दाक्षायणी देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी येथे येतात. एक आगळी वेगळी ही प्रथा आहे. तर छान ग्रामदैवत आहे लासूरचं आणि छान मंदिर आहे, हे सुंदर असं मंदिर. बरेचसे भाविक दर्शनाला येतात, गर्दी असते इथे सतत. आणि तुम्ही नक्की नक्की या देवीच्या दर्शनाला या. माझं छान वगैरे दर्शन झालेलं आहे. सुंदर असं हे दाक्षायणी देवीचं मंदिर. मित्रांनो, माझं यूट्यूबवर SAFAR नावाचं चॅनल आहे. मी वेगवेगळ्या मंदिरांची, पक्ष्यांची छानशी अशी तुम्हाला माहिती देत असतो. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. मी अशीच सुंदर तुम्हाला वेगवेगळ्या मंदिरांची माहिती देत राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला, तुम्ही या मंदिराला भेट दिली असेल तर तुमचा अनुभव नक्की मला शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया व्यक्त करा. मित्रांनो, पुन्हा एकदा निरोप घेतो आणि तुम्हाला मंदिर परिसरात या नक्की दर्शन घ्या वगैरे काय काय नाही. आणि SAFAR नावाचं माझं चॅनल आहे, तुम्ही त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.